हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. फक्त 2-3 दिवसात मी ही संक्रांतीसाठी सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन तयार केलेली आहे. तर चला मग आपण एक एक अशी डिझाईन बघूया. बघा, ही सुंदर अशी मटक्या गळ्यावरती मी डिझाईन बनवलेली आहे, बघू शकताय. इथं असं डबल लेस लावलेली आहे मटक्या गळ्यावरती व असा खालच्या साईडनं शेप दिलेला आहे. ह्या पट्ट्यासुद्धा जोडलेल्या आहेत. ही स्लीव डिझाईन बघू शकता किती सुंदर आलेली आहे. आणि अशी वन साईडला मी लेस जोडून घेतलेली आहे. बघू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे किती सुंदर अशी नवीन डिझाईन आहे. वरच्या साईडला तुम्हाला नॉट हवे असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी नॉट लावलेली नाही आहे. बघा, हे आपले कटोरी ब्लाऊज आहे. एकाच कस्टमरचे जवळजवळ 6 ते 7 ब्लाऊज आहेत. बघू शकता कटोरीचा शेप वगैरे किती सुंदर असं आपलं कटोरीचा शेप वगैरे आलेला आहे. बाहीची डिझाईन पण बघा, खूपच सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज झालेलं आहे. तर आपलं पुढचं ब्लाऊज आहे, हे सुद्धा पिंक कलरचं आहे, त्याच कस्टमरचं आहे. बघू शकताय तुम्ही, हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज आहे. बघा, हे आपलं तयार पॅटर्न आहे ना, त्या तयार पॅटर्नवरतीच ब्लाऊज आहे. हे जे एम्ब्रॉयडरीमध्ये ब्लाऊजचे डिझाईन असतात त्यामध्येच हे तयार आहे. बाहीसुद्धा मी अगदी जशी आहे तशी मध्ये सेंटरला डिझाईन घेण्यासाठी 6 ते 7 इंच ठेवलेली आहे. बघा, जसा गळा आहे पानगळा तसाच पानगळ्याचा मी पाठीमागे एम्ब्रॉयडरीमध्ये फक्त शेप देऊन घेतलेला आहे. आणि इथं नॉट वगैरे काही लावायची गरज नाही, कारण शोल्डर वगैरे काही उतरणार नाही. गळा आपला खूपच छोटा आहे, बघू शकताय तुम्ही, म्हणून आहे तसंच ठेवलेलं आहे. आता आपलं तिसरं ब्लाऊज बघा, हे सुद्धा त्याच कस्टमरचं आहे. हे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार आहे. बघू शकता ह्यातले ब्लाऊजचे डिझाईनसुद्धा सगळ्या खूप सुंदर अशा आणि युनिक आहेत. बघू शकताय तुम्ही, खालच्या साईडला असं फुलचा आकार आहे, वरच्या साईडला थोडासा पानाचा आकार देऊन खाली परत त्याला फुलांचा आकार दिलेला आहे. मल्टी कलरची लेस लावलेली आहे. असं नॉट टाकून मध्ये एक फुल अटॅच करून तिथे एक छोटासा बीट्स दिलेला आहे. बघा, बाहीवरती सुद्धा अशी छान सुंदर बाहीवरती डिझाईन केलेली आहे. खरं तर छोट्या बाहीवरती काय डिझाईन करायची हे लक्षात येत नाही, पण अशी युनिक मस्तपैकी सुंदर बाही दिलेली आहे. आणि नॉटपासून अशी सुंदर वेणी घालून तयार केलेली आहे. मध्ये मध्ये छोटे बीट्स दिलेले आहेत. हे लटकन तुम्हाला हवे असेल तर इथं तुम्ही फुल करू शकता आणि इथे एक बटन लावला तरी चालेल, पण मी आहे असंच ठेवलेलं आहे. बघू शकता ह्या बाहीची सुद्धा बाजूची डिझाईनसुद्धा किती परफेक्ट अशी छान आलेली आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. बघा, आता आपल्याकडं चौथं ब्लाऊज बघा, हे सुद्धा खूप सुंदर ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे. बघू शकता पुढचा गळासुद्धा बघा किती सुंदर आलेला आहे. कटोरीचा शेप, फिनिशिंग ब्लाऊजचं अगदी खूपच सुंदर आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आपली सुंदर अशी पिंक कलर साडीवरती हा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. बघू शकता इथे तुम्ही लटकन एक लावू शकता. अशी फ्रिल लावून मी छोट्या बाहीवर डिझाईन केलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर मध्ये लटकन लावलं तरी खूप सुंदर दिसणार आहे. बघू शकता बोटनेकमध्ये अगदी आपली युनिक अशी ब्लाऊजची डिझाईन आहे. बघा किती सुंदर ब्लाऊजची डिझाईन घातल्यानंतर खूप सुंदर असं आपलं ब्लाऊज दिसणार आहे. बघू शकताय तुम्ही. आणि गळासुद्धा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे. नॉटसुद्धा बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असे आलेले आहेत. वरच्या बाजूला मी अशी फुलाच्या डिझाईनची लेस लावलेली आहे. नॉटला पण तीच लेस मी अटॅच केलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा इथं फुलांची डिझाईन वरच्या साईडला लावली, खाली थोडासा उकर घेऊन इथे एक एक मोती कलरचे बीड्स मी दिलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर घातल्यानंतर खूप ब्लाऊजला छान लुक येतो. कस्टमरने ट्रायसुद्धा करून बघितलं, त्यांना अगदी परफेक्ट असं आपल्याला आवडलं. बोटनेकमध्ये युनिक अशी आपली डिझाईन आहे. तर हे आपलं पुढचं ब्लाऊज आहे. हे बघा सिम्पल आहे, कटोरीच ब्लाऊज आहे, सिम्पल आहे. काट फक्त बाहीला दिलेले आहेत आणि पाठीमागं मटका गळा दिलेला आहे. युनिक असं लटकन दिलेलं आहे. कस्टमरला जसं हवं होतं तसं त्याच्या डिमांडनुसार मी तयार केलेलं आहे. आणि ही फक्त गोल्डन कलरची लेस पाठीला फिरवलेली आहे. आणि बघू शकता अगदी सिम्पल आहे. त्याच कस्टमरचं हे सुद्धा ब्लाऊज आहे, हे सुद्धा सेम आहे कटोरी ब्लाऊज. इथं अजून हुक वगैरे लावलेले नाही आहेत. बघू शकताय तुम्ही. त्याच कस्टमरचं हे सुद्धा आपलं सिम्पल ब्लाऊज असणार आहे. फक्त चौकोनी गळा मागं घेतलेला आहे आणि बॅकला नॉट लावून दिलेले आहेत आणि लेस इथे घेतलेले आहे. बघू शकता रेड कलरची साडी असल्यामुळे रेड कलरचं ब्लाऊज, रेड व गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन टाकून ब्लाऊज शिवलेलं आहे आणि सिम्पल असं लटकन मी तयार करून घेतलेलं आहे. बघा हे आपलं एम्ब्रॉयडरीवालं ब्लाऊज आहे. हे तयार जी एम्ब्रॉयडरी असते ना ती आहे. बघा त्याच्यावरती कशी डिझाईन करायची, काय करायची काही समजत नाही. बघू शकता हे काट आहेत ना मी वेगळे अटॅच केलेले आहेत. बघू शकता डिझाईन एकीकडं व काट एकीकडं होतं आणि जशी डिझाईन आहे ना त्या डिझाईनमध्येच आपल्याला असं ब्लाऊजचा गळ्याचा शेप दिला, थोडासा वरच्या साईडनं मटका गळा टाईप ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही. आणि फुल असं एम्ब्रॉयडरी ब्लाऊजला पाठीमागं दिलेली आहे. बघा, बाहीला अशी एक एक कोयली दिलेली आहे. आता हे ब्लाऊज फक्त सुंदर असं गोल गळ्यावरती ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही. सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे आणि पाठीमागं गोल गळ्यावरती काय डिझाईन करावी समजत नाही, फक्त लेस वापरून सुंदर अशी मी डिझाईन केलेली आहे. बघू शकता लटकनसुद्धा खूप सुंदर आहेत. असेच नवनवीन ब्लाऊजचे डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.